नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला टिफिनसाठी फरसबीची सुकी भाजी आणि फुलके बनवून दाखवणार आहे. रेसिपी एकदम सोपी साधी आहे, परंतु खायला तेवढीच पौष्टिक आणि उत्तम आहे. रेसिपीला आता सुरुवात करूया. फरसबीची भाजी बनवण्यासाठी पाव किलो फरसबी कापून मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता त्याचं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहे. मिरची आणि लसूण अगोदर बारीक करून घ्यायचा आहे आणि आता त्यामध्ये दोन चमचे शेंगदाणे घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे नंतर घातल्यामुळं छान जाडसर वाटलं जातं. कढईमध्ये छोट्या दोन अडीच पळ्या मी तेल घालते आहे. आता त्यामध्ये वाटलेलं मिरचीचं वाटण घालायचं आहे आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये फरसबी घालूया आणि व्यवस्थित परतून मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून अधूनमधून बघायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. भाजी शिजते आहे तोपर्यंत फुलक्यासाठी पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवण्यासाठी पिठाच्या अंदाजाने चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं पीठ लागत असेल त्याच्या अंदाजाने तुम्ही पीठ घेऊ शकता. मी इथे दोन चमचे पीठ घेणार आहे. पीठ चाळून घ्यायचं आहे. मी अजून एक चमचा पीठ चाळून घेते आहे. पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता त्याला थोडंसं तेल लावून चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना भाजीकडे पण लक्ष ठेवायचं आहे, म्हणजे एकाच वेळेस आपले दोन्ही पण कामं होतील. पीठ आता चांगलं व्यवस्थित भिजून झालं आहे. मग अशा पद्धतीने भिजवायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. पीठ आता सात आठ मिनिट भिजू द्यायचं आहे. पीठ भिजवताना माझं भाजीकडे पण लक्ष होतं. भाजी पण छान आता शिजली आहे.
फरसबीची भाजी आता मी चेक करून बघते, छान शिजली आहे. टिफिनमध्ये भाजी भरण्यासाठी गार करून घ्यायची आहे. आता ती मी प्लेटमध्ये काढून ठेवते. अशा पद्धतीने वेळेचं नियोजन असेल तर अगदी अर्ध्या तासात टिफिन तयार होतो. तुम्ही अगदी कुठलीही भाजी अशा पद्धतीने झटपट तयार करू शकता, फक्त त्यासाठी भाजी निवडलेली असणं गरजेचं आहे. सकाळी लवकर डबा करणार असाल तर तुम्ही रात्रीच ती भाजी निवडून फ्रीजमध्ये ठेवू शकता. भाजी मी आता काढून ठेवली आहे. आता मी फुलके बनवून घेते. त्यासाठी मी एक पिठाचा छोटा गोळा घेतला आहे. आता तो पिठात बुडवून व्यवस्थित चोळून मऊ करून घ्यायचा आहे. आता परत एकदा पिठामध्ये बुडवून फुलका लाटून घ्यायचा आहे. फुलकं जास्त जाड किंवा पातळ लाटायचं नाही आहे. लाटणं हलक्या हाताने फिरवून सगळ्या बाजूने व्यवस्थित फुलका लाटून घ्यायचा आहे. गरज असेल तर अधूनमधून थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. अधूनमधून उलट पलट करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने छान व्यवस्थित लाटला जातो. तवा पण मी गरम करायला ठेवला आहे.
फुलका आता लाटून झाला आहे. तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही.
तवा आता गरम करून घेतला आहे. आता त्यावर फुलका टाकूया. अर्धा मिनिट भाजल्यानंतर आता पलटवून घ्यायचा आहे. परत एकदा थोड्या वेळाने पलटवून घ्यायचा आहे. खालची बाजू व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. आता फुलक्याची खालची बाजू व्यवस्थित शेकली आहे. आता तो गॅसवर भाजायचा आहे. तवा काढून गॅसवर ठेवायचा आहे आणि चिमट्याच्या साहाय्याने भाजून घ्यायचा आहे. बघू शकता छान फुगला आहे फुलका. आता फुलका तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान फुलका तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आता मी दोन तीन फुलके बनवून घेते. आता मी टिफिन भरून घेते.
टिफिन आता तयार आहे.
टिफिनमध्ये मी फरसबीची भाजी, काकडी आणि फुलके भरले आहेत. अशा पद्धतीने फरसबीची भाजी आणि फुलके तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.